नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं नवीन रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता भरपूर दिवस झाले तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केला नाही. आज मी रेसिपीचा व्हिडिओ शेअर करणार आहे. मस्त सगळ्यांच्या घरामध्ये बनतात, पण सगळ्यांची पद्धत वेगवेगळी आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझी पद्धत कशी आहे ती पण आमची सासूबाई बनवत आहे, गावाकडच्या पद्धतीने ती आलेली आहे. त्याच्यामुळं रेसिपी काही शूट झालेली नाही. त्याच्यासाठी मिरची घेतलेली आहे, थोडं मीठ घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसण घेतलेलं आहे आणि जिरे घेतले आहे. आता हे आपल्याला वाटण पूर्ण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि प्रोसेस चालू करायची आहे. आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू आहे, तुम्हाला बघायलाच भेटणार आहे आम्ही काय बनवत आहे. चला मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता जे अगोदर तुम्हाला वाटण दावलं होतं ते असं बारीक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला एक कांदा टाकायचा कट करून. आता एक कांदा घेतला आहे आणि अर्धाच टाकणार आहे, अर्धा ठेवणार आहे. मिक्सरला मी थोडं पाणी टाकलं होतं वाटणमध्ये, पाणी टाकून ते बारीक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपलं लसण आणि जिरे व्यवस्थित बारीक होतात. थोडंच पाणी टाका, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि अर्धा कांदा कट करून टाका त्याच्यामध्ये. ही माझी रेसिपी नाही, आमच्या आईची रेसिपी आहे, त्या करणार आहे. मी तुम्हाला सांगणार आहे कशी आहे, मी बोलते त्या करणार आहे. समोर तुम्ही बघतच राहा कशी रेसिपी आहे, भन्नाट चवीची रेसिपी आहे. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. चला आता मी अर्धा कांदा घेतलेला आहे. आता एक टोप घेतला आहे, टोपामध्ये तेल टाकूया आपण. किती, 2 चम्मच टाकू का? अरे 1 चम्मच टाका तेल, परत 1 चम्मच टाकूया. मस्त तेल गरम करून घेऊया. आता तेल गरम झालेलं आहे आपलं. तेल गरम झाल्याच्यानंतर आपण जे वाटण काढलं ना ते त्याच्यामध्ये टाकायचे. ते पण मस्त आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचे. आता काय काय टाकायचं ते आम्हाला सांगणार आणि मी तुम्हाला सांगणार. रेसिपी बनवत आहे सासूबाई आणि मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, म्हणजे मी बोलत आहे. चला मग आता ते टाकून घेऊया. मस्त परतून घ्यायचे ते, म्हणजे लसण टाकलेलं आहे ना, लसणाचा वास येऊ नये म्हणून मस्त परतून घ्यायचे. आता त्यांची पद्धत कशी आहे समोर बघतच राहा, तुम्हाला पूर्ण बघायला भेटणारच आहे. अर्धा चम्मच हळद टाकूया, ती पण मस्त मिक्स करून घेऊ. आता मस्त परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे जे परतलेला मसाला आहे तो आपल्याला खाली काढून घेऊया. गॅस बंद करून घेते. आता 2च मिनटं परतायचा, जास्त नाही परतायचा. आता हे मस्त परतून घेतले, त्याचा सुगंध खूप भारी येत होता. आणि जे आपलं मिक्सरचं भांडं आहे ना ते त्याच्यामध्ये टाकायचे पाणी. पाणी टाकून घेतले आणि थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला प्रोसेस करायची. 2 मिनटं थंड करून घेऊया, कारण की तो आपण मसाला तळल्याच्यानंतर गरम झालेला आहे टोप, त्याच्यामुळं थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला समोर काय आहे ते बघायला भेटणार आहे. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे आई गव्हाचं पीठ.
हा ना, त्याच्यात आहे ना गव्हाचं. आता एक वाटी गव्हाचं पीठ, आता तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. तुम्हाला कोणचं पीठ आवडतं त्याच्यामध्ये टाका. आता आम्ही पूर्ण गव्हाच्या पिठामध्येच बनवत आहे. काय याचं नाव आहे, रेसिपीचं नाव काय? धिरडे बनवत आहो गावाकडच्या पद्धतीचे. थोडंच पाणी टाकलेलं आहे. पाणी जेवढं आहे तेवढं तेवढं पीठ टाकायचं आहे आणि मिक्स मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आपण चपात्याचं पीठ भिजवतो तसंच ना, का पतलं करायचं आहे? जरा पातळ करायचं आहे. पाणी देऊ का परत तुम्हाला? आता त्याच्यामध्ये किती, 4 वाट्या पीठ घेतलं असं ना आपण, नाही का? 4 वाट्या पीठ टाकलं आहे आणि पहिलं एक तांब्या भरून पाणी टाकलं आहे, परत एक तांब्या भरून पाणी घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याला गिठुळ्या ठेवायच्या नाही, सगळ्या गिठुळ्या फोडून घ्यायच्या. त्याच्यामध्ये चण्याचं पीठ टाकलं तरी पण चालेल का थोडंफार? नाही ना, आपल्याकडं नाही आहे. आता थोडं ज्वारीचं पीठ टाकायला लागले, म्हणजे अर्ध्या वाटीला पण कमी आहे. ते त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता पाणी टाकणं सुरूच आहे. मी पण पहिली बारच खप्पा राहिली अशी रेसिपी. म्हटलं चला आज तुमच्याबरोबर शेअर करूया. मग सासूबाई बनवायला लागल्या तर म्हटलं चला, तर खायला पण टेस्टीच असणार. वास खूप, सुगंध खूप भारी यायला लागला आहे मस्त. आता कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, मस्त, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं काही बनवलेलं आहे. त्याला गिठुळ्या सगळ्या हातानंच फोडून घेतल्यात आणि राहिलेल्या त्या चम्मचनं फिरवणं चालल्यात, त्या पण फोडून घ्यायच्यात. म्हणजे कसं आहे, जरा गव्हाचं पीठ मिक्स करायला जरा वेळच लागतो आहे, त्याच्यामुळं थोडं 5 मिनटं लेट का होईना, पण व्यवस्थित त्याच्या गिठोळ्या फोडून घ्यायच्यात. आता फोडून झाल्यात, काही राहिल्यात तर फोडणं सुरू आहे. हाताच्या साहाय्यानं पटकन होतं आहे, लगेच जास्त पाणी टाकायचं मिक्स करताना, ही स्टेप ध्यानात ठेवा. पाणी जास्त टाकल्याच्या नंतर लगेच पटकन होतं, जास्त घट्ट मग होत नाही, घट्ट झाल्यावर जास्त परेशानी होती. पाणी टाकायचं आणि मग नंतर मिक्स व्यवस्थित करून घ्यायचे. आता 2 मिनटं मस्त मिक्स करून घेऊया आणि ज्या गिठोळ्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्यात. चला आता पुढची स्टेप तुम्हाला समोर बघायला भेटणारच आहे. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल चण्याचं पीठ ते पण ॲड करू शकता, काय हरकत नाही. माझ्याकडं नव्हतं म्हणून मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. चण्याचं पीठ, ज्वारीचं पीठ पण टाकू शकता. मी ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठच टाकलेलं आहे, अर्धीच वाटी टाकलेली आहे. आणि जास्त यूज केलं, जास्त करून गव्हाचं पीठच जास्त टाकलेलं आहे, कारण की गव्हाचं पीठ चिकट असते, त्याच्यामुळं आपल्याला धपाटे धिरडे नाही, धिरडे बनवायला सोपं पडतं आहे. त्याच्यामुळं गव्हाचंच पीठ जास्त टाकायचं आहे आणि चण्याचं पीठ पण चिकट असते, चण्याचं पीठ पण यूज करू शकता, पण आम्ही ज्वारीचंच टाकलेलं आहे. आता मिक्स वगैरे झालेलं आहे. चला मग आपण सुरुवात करूया. त्याच्यामध्ये आणि मसाले वगैरे काहीच टाकलं नाही, जे सुरुवातीला ते तुम्हाला दावलेलं आहे तेच टाकले त्याच्यामध्ये. आणि त्यानं पण स्वाद खूप भारी येत होता. लसण आणि जिरे जास्त यूज करायचे, त्यांना टेस्ट खूप भारी येते. आणि मसाला वगैरे दुसरं काहीच ॲड करायचं नाही, जे समोर मी तुम्हाला मसाले दावलेत ना तेच ॲड करायचे. मस्त मिक्सरला बारीक करून लगेच बनवायचे. मसाले जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यूज करू शकता, शक्यतो याच्यामध्येच टेस्ट भारी येते. चला मग आता बनवून घेऊया. मसाले नाही टाकायचे, फक्त हिरवी मिरचीतच बनवायचं आहे, हिरवी मिरचीतला, आणि त्याला टेस्ट भारी येते. आता ना 10 मिनटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून घेऊया. आता आपण चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी काय काय लागणार आहे चला मग बघूया. आता चटणीसाठी लागणारं साहित्य, मिरच्या घेतल्या, थोडं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि डाळवा नाही तर मी फुटाणे घेतलेले आहे, त्याचे पूर्ण टकरं काढून घेतले आणि 2 लसण आल्याचे तुकडे घेतले, थोडा लसण घेतला, थोडे शेंगदाणे घेतले आणि थोडी कोथिंबीर घेतली. पूर्ण पाणी घालून आता मिक्सरला हे बारीक करून घेऊया त्या धिरड्यासोबत चटणी खायला. आणि पाणी घालायचं आहे तुमच्या किती आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहे, खोबरं पण कच्चंच घेतलेलं आहे, कोणत्याच वस्तू भाजून घेतलेली नाही, सगळी कच्चीच आहे. मिक्सरला व्यवस्थित बारीक करायची पाणी घालून, मस्त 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 तडका द्यायचा. चला समोर सांगणारच आहे कशी बनवत आहे म्हणून. आणि त्या धिरड्यासोबत खायला खूप टेस्टी लागतात, म्हणून ही चटणी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि धिरडे पण बनवा. चला मग आपण हे मिक्सरला पूर्ण बारीक करून घेऊया. आता आहे ना मस्त मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे पाणी घालून, बघू शकता. आता एका टोपामध्ये काढून घेऊया. आता तडकाच द्यायचा आहे लगेच त्याला. आता ना चटणीमध्ये पाणी टाकले, तुम्हाला किती आवडत त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता आपण तडका देऊन घेऊया. मस्त राई जिरा कढीपत्त्याचा मस्त तडका देऊन घेऊया. चला मग आपण तडक्याला सुरुवात करूया. आपण जी ह्याला चटणी बनवतो ना इडलीला डोशाला, तशाच पद्धतीची चटणी बनवत आहे मी. राई जिरा कढीपत्त्याचीच फोडणी द्यायला लागले. म्हटलं खाऊन बघूया त्याच्या म्हणजे कसा लागतो तो, कशा प्रकारची. थोडं मीठ टाकलं, थोडं मीठ टाकायचे आणि त्याच्यामध्ये तडका सोडून द्यायचा, मस्त तडतडू द्यायचं आहे. म्हटलं चला त्या धिरडे बनवत होते, धिरडे बोलले की बनवूया, म्हटलं त्याच्याबरोबर चटणी पण बनवून बघूया कसं लागते म्हणून. थोडं मीठ टाकते त्याच्यामध्ये, मीठ नव्हतं टाकलं. चटणीमध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे तडका मस्त तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये सोडून देऊया आपण. मस्त मोहरी चांगली तळून घ्यायची, त्याच्यामध्ये टाकून द्यायची. कोथिंबीर मी मिरच्याबरोबरच वाटली, त्याच्यामुळे टाकत नाही आहे. आता आपली चटणी पण रेडी झाली. चटणी आता साईडला ठेवून घेऊया. चटणी पण रेडी झालेली आहे. आता बनवूया धिरडे. चला आता 10 मिनटं झालेले आहे आणि हे बनवायसाठी गाजर घेतलं आहे.
आमच्याकडं ती होतं ब्रश, पण ते काही यूज नाही करत. ते बोलले मी असंच बनवते. रेसिपीला स्टार्ट झालेली आहे. चला आता लागा बनवायला. 10 मिनटं झाली, आपली चटणी पण बनवून झाली. तवा पण गरम झाला, तव्याला तेल लावलं आहे आणि हे पण आपलं मस्त 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि बनवत आहे या सासूबाई रेसिपी आमच्या. चला मग आता तुम्हाला दावलेलीच आहे रेसिपी सासूबाई आमच्या. त्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तेल लावलं तर चिटकत नाही. मी गावाकडची पद्धती एकदा ट्राय करा, खायला भन्नाट चवीची आहे हे. मस्त पांगून घेऊ आता. छोटे छोटेच बरे, तुम्हाला कशा आकाराचे बनवायचे ते बनवू शकता. झाकण ठेवून घेऊया आता आपण. झाकण ठेवू, 2 मिनटं मस्त परतून घेऊ. घ्या काढून, झालं ना. झाकण काढून घेतलं, आता आपण पलटून घेऊया थोडं तेल लावून. कलर बघा छान. जरा आमचा गॅस फास्ट होता पण छान यायला लागलेत, चवीला पण खूप भारी आहे. तुम्ही एकदा ट्राय करा आणि मुलाला टिफिनवरती पण देऊ शकतो, नाश्त्याला पण आपण नाश्ता करू शकतो. जास्त काही तेल लावायची पण गरज नाही आणि लगे लगे होतं आहे, जास्त वेळ पण लागत नाही आहे रेसिपीला. खूप भारी आहे, भन्नाट चवीची रेसिपी. तुम्ही एकदा ट्राय करा, तुमच्या सगळ्या फॅमिलीला करून नक्की एकदा खाऊ घाला. खूप भारी आहे, नाश्त्यासाठी पण करू शकतो आणि मुलाला टिफिनवरती पण देऊ शकता. मुलाला असं आगळं वेगळं दिलं तर मुलं खूप आवडीने खातात आणि टिफिन तर मुलाचा आपण डेली भाजी चपाती तर खात नाही आहे. आता आपण पलटून घेऊया. बनवून झालेलं आहे, म्हणजे हे बघा बनवलेलं, याच्या अगोदर बनवला होता. चला आता पूर्ण बनवून घेऊया पटापट. आणि ब्रश नाही घेतलेलं त्यांनी, गाजर होतं घरात, बोलली मी गाजरानंच तेल लावून यूज करणं चालू आहे. चला आता आपण पूर्ण आपले धापाटे पराठे सगळं बनवून घेऊया, धिरडे बनवून घेऊया. माझ्या लक्षात राहत नाही, सॉरी. चला मग आमच्या गावाकडे सक्रातीलाही बनवत असतात धिरडे. म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. मला ही रेसिपी सुरुवातीपासून सांगते, माझी नाही आहे, आमच्या आईची आहे रेसिपी, म्हणजे सासूबाईची.
आणि खूप छान आहे. याच्या अगोदर एक बनवलेला होता, तो बनवला बनवला खाल्ला मी, टेस्टला खूप भारी आहे. तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. आणि चला मग आता पूर्ण तुम्हाला समोर बघायला भेटणारच आहे कसे आहे. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल रेसिपी कोणची आहे म्हणून. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्रायबर करून घ्या. आणि अशाच नवनवीन रेसिपी ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे आपल्या चॅनलवरती. भेटूया अशा दुसऱ्या रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.